B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी आंतरवाली सराटी इथं चौथ्यांदा उपोषण सुरू केलंय. या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी कोल्हापुरातील सकल मराठा समाजाच्या वतीनं आज राजर्षी शाहू समाधी स्मारकाजवळ धरणं आंदोलन करण्यात आलं. यावेळी शासनाच्या विरोधात घोषणाबाजी करून निषेध करण्यात आला. मराठा समाजाला ओबीसीमधून सोळा टक्के आरक्षण घेतल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असा इशारा कोल्हापुरातील मराठा समाज बांधवांनी दिलाय.
मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं, सगळ्या सोयऱ्यांना कुणबी दाखले देणाऱ्या अधिसूचनेची अंमलबजावणी करावी यासाठी मनोज जरांगे पाटील चौथ्यांदा अंतरवाली सराटी इथं उपोषणाला बसले आहेत. आज त्यांच्या उपोषणाचा तिसरा दिवस होता. जरांगे यांच्या आंदोलनाला कोल्हापुरातील सकल मराठा समाजाच्या वतीनं पाठिंबा देण्यात आला. सकल मराठा समाजाच्या वतीनं आज राजर्षी शाहू महाराज समाधीस्थळावर धरणं आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात सकल मराठा समाजाचे शंभरपेक्षा अधिक कार्यकर्ते सहभागी झाले होते. कार्यकर्त्यांनी राज्य शासनाच्या विरोधात निदर्शनं केली. राज्यकर्त्यांना आता अचानक घटनेची आठवण झाली आहे. जे संविधानाच्या पाया पडत आहेत तेच आरक्षण घालवत आहेत. ज्यांनी मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण दिलं तेच आता दहा टक्के आरक्षण देत आहेत. राज्यकर्त्यांनी मराठा समाजाचं सहा टक्के आरक्षण कमी का केलं अशी विचारणा ॲडव्होकेट बाबा इंदुलकर यांनी केली. या आंदोलनात विजय देवणे, आर के पोवार, दिलीप देसाई, बाबा पार्टे, बाबा mahadik, सुनीता पाटील, लता चव्हाण, भारती दिवसे, सुधा नाईक, advocate Nishikant Patole, advocate Charushila Chavan, advocate Satish Nalawade, advocate Chandrakant Kurne, Anil Ghatge, Subhash Jadhav, Sachin Chavan यांच्यासह सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते सहभागी झाले होते.